पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हातात झाडू पोछा, करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिर परिसरात केली स्वच्छता. शेकडो वर्षाच्या प्रतीक्षेनंतर अयोध्येत भव्य राम मंदिरामध्ये रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होते. यानिमित्त संपूर्ण देशात दिवाळी साजरी करावी आणि मंदिराची स्वच्छता करावी, असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. त्यांच्या या आवाहनाला प्रतिसाद देत अनेक ठिकाणी मंदिर आणि मंदिर परिसरातील स्वच्छता केली जाते. कोल्हापुरात पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनीही करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिराची स्वच्छता केली. अयोध्येतील राम मंदिरात श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळा येत्या बावीस जानेवारी रोजी होणार आहे. याच पार्श्वभूमीवर पंतप्रधान मोदी यांनी नाशिक दौऱ्यात काळाराम मंदिरामध्ये प्रभू श्रीरामांचं दर्शन घेतलं. तसेच त्यांनी काळाराम मंदिराच्या आवारात स्वतः स्वच्छता केली. याच निमित्तानं देशभरातील मंदिरांमध्ये मकर संक्रांती ते अयोध्या सोहळा या काळात स्वच्छता मोहीम राबवण्याचं आवाहन पंतप्रधानांनी केलं. कोल्हापुरात करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिर परिसराची पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी स्वच्छता केली. मी रामाचा राम माझा हे लोकांच्या मनात ठाई वसलेलं आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली.
बावीस तारखेला रामलल्ला अयोध्येमध्ये प्रतिष्ठापित होत आहे. त्याआधी पंतप्रधान मोदींनी आवाहन केलं आहे मंदिर स्वच्छ मंदिर स्वच्छता.
म्हणजे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आपापल्या गावातील, आपापल्या परिसरातील देवालय स्वच्छता ठेवावी यासाठी सर्व नेते मंडळींनी पुढाकार घ्यावा असं आवाहन केलं आणि आमच्या राज्य सरकारने ठरवलं. त्यामुळे आज महालक्ष्मी मंदिरामध्ये येऊन आम्ही स्वच्छतेचा एक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
खरं तर एकूणच उत्साह दिसतोय राम मंदिराच्या सगळ्या कार्यक्रमाचा देशभरामध्ये. कोल्हापूरमध्ये देखील वेगवेगळे कार्यक्रम होतात. कसं बघता एकूणच या सगळ्या सोहळ्याकडे?
ते अनेक वर्षापासून अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं ही सर्व देशवासियांची इच्छा होती. आता ती नरेंद्र मोदी साहेबांच्या प्रयत्नामुळं कोर्टामध्ये हे प्रकरण फार दिवस अडकलेलं होतं, ते सुटल्यामुळं आता राम मंदिराची उभारणी आणि राम मंदिराची प्रतिष्ठापना आज होते. सगळं देश त्याकडे अतिशय चांगल्या ह्यानं बघतोय आणि आता मनामनात राम वसलेला आहे. मी रामाचा राम माझा असा आता लोकांच्या मनामनामध्ये ठाई वसलेला आहे.
कागलमध्ये देखील आपण खूप मोठा उत्सव ठेवलेला आहे, काय सांगाल या संदर्भात?
आम्ही एक लाख कुटुंबांना आम्ही निमंत्रित दिलेलं आहे. आम्ही त्यांना एक पिशवी दिलेली आहे, त्यामध्ये प्रसाद, सातशे देवालय जी आम्ही केली त्याची माहिती, त्यानंतर निमंत्रण पत्रिका, त्यामध्ये कॅलेंडर अशा पद्धतीनं आम्ही घरोघरी पोहोचवलेलं आहे.
पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्याबरोबरच जिल्हाधिकारी राहुल रेखावार, महापालिका प्रशासक के मंजू लक्ष्मी यांनीही स्वच्छता केली.